Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दिनांक 13/3/2025 रोजी होळी धुळीवंदन सणानिमित्त पोलीस ठाणे चंदनझिरा जालना येथील पोलीस निरीक्षक सम्राट सिंह राजपूत यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक Sachin Sanap, MB squad police head constable Tange, police head constable Jarwal, नायब पोलीस कॉन्स्टेबल राजू पवार, चालक पोलीस कॉन्स्टेबल हिवाळे असे चंदनझिरा भागात पेट्रोलिंग करीत असताना सचिन सानप यांना त्यांच्या खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की इसम नामे खालिद बिन मोहम्मद बासर, राहणार कुचरवट्टा, जुना जालना, हल्ली मुक्काम ग्रीन पार्क कॉलनी जालना, हा त्याच्या शाईन मोटरसायकल क्रमांक MH 21 BC 6178वर धारदार तलवारी घेऊन डांगेनगर भागात नॅशनल नगर रोडनं जाणार आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून सदरची माहिती सम्राटसिंह राजपूत यांना देऊन त्यांच्या सूचना तसंच मार्गदर्शनाप्रमाणे मिळालेल्या बातमीमधील इसम जाणारे रोडवर पोलिसांनी सापळा रचला. सदर इसम हा त्याच्यावरील नमूद मोटरसायकलवर पोत्यामध्ये धारदार तलवारी मोटरसायकलला बांधून डांगेनगर भागात नॅशनल नगरकडे येत असताना दिसताच पोलिसांनी सदर इसमास झडप टाकून पकडलं. त्यास त्याचं नावगाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव खालिद बिन मोहम्मद बासर, वय 45 वर्ष, राहणार कुचरवट्टा, जुना जालना असं सांगितलं. त्याच्या ताब्यातून एकूण 9 धारदार तलवारी, किंमत 27,000 रुपयांच्या होंडा शाईन कंपनीची मोटरसायकल किंमत 20,000 रुपयाची असा एकूण 47,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आला. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक Sachin Sanap, MB squad police head constable Krishna Tange, police head constable Gajanan Jarwal, Naik police constable Rajendra Pawar, चालक पोलीस कॉन्स्टेबल परमेश्वर हिवाळे यांनी केली असून सदर गुन्ह्याचा तपास police head constable Tushar Wanve करीत आहे. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रतिनिधी विलास हिवाळे, जालना.